नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण ऐकणार आहोत श्री गजानन दशरथ पोटे, राहणार अकोला यांची kavita. कवितेचं नाव आहे शिवराय तारणहारी. अन्यायाची काळरात्र ती होती, हैराण प्रजा ही झाली होती. हैवान तो मुक्त संचार करीत होता, आया बहिणीस ओरबाडत होता. दीनजनास मृत्यू भय होते, सारे हतबल होऊनी जगत होते. मग जिजाऊ रूपी मशाल पेटली, घेऊन हातात समशेर पुत्र शिवराय समावेत लढण्यास सज्ज झाली. शिवराय पुत्र तो पराक्रमी झाला, अन्याय रोखण्या पुढे सरसावला. जिजाऊंनी स्वराज्याची ज्योत पेटवली, शिवरायांना लढण्यास प्रेरणा ती दिली. स्वराज्य स्थापण्यास शिवबा झाला समर्थ, संगे मावळ्यांनीही केली पराक्रमाची शर्थ. शिवरायांची ती तलवार चमकली, शत्रू पक्षाची ती झोप उडाली. दीनजनांचा झाला तो कैवारी, जाणता राजा शिवराय झाला आमचा तारणहारी. जाणता राजा शिवराय झाला आमचा तारणहारी. धन्यवाद.